एकदम कडक साईज आहे, एक नंबर साईज, एक नंबर कोकण आहे बघा मित्रांनो, एक नंबर साईज आहे. इथं पण चिंबोरा आहे बघा, एक नंबर आला आला आला, आ, एक नंबर चिंबोरा आहे, कडक काम पच्चीस, एक नंबर कडक चिंबोरा आहे. बघा काढला आहे बाहेर, बघा एक नंबर साईज आहे मित्रांनो. एक आंगरा घातलेला आहे, हा बघा एक नंबर आला, एक नंबर वर, वर, वर. कडक एक नंबर साईज, खतरनाक, वाह. नमस्कार मित्रांनो, KETAN BEDEKAR YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो आज आपण आकड्याच्या साहाय्याने चिंबोरी पकडायला जाऊ. हा बघा आकडा आहे आणि ह्याच्या साहाय्याने आपण चिंबोरी पकडणार आहोत. आणि आपण आता खाडीत आलेलो आहोत, आमच्या खाडीमध्ये. बघा पाठी खाडी आहे आणि पप्पा आणि वेदू आला आहे. आणि पप्पासोबत आज आपण आकड्याने चिंबोरी कशी काढतात ती बघणार आहोत. बऱ्याच व्हिडिओ झाले आहेत मित्रांनो आकड्याने चिंबोरी काढण्याच्या. आज पण आलो मित्रांनो, आज बघूया किती चिंबोरी भेटतात ती. आणि मित्रांनो असाच चॅनलला आपल्या सपोर्ट असू द्या. आणि मित्रांनो आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो बघूया, इथे एक बिल आहे आणि या बिलामध्ये चिंबोरा आहे काय बघूया. तर पप्पा गेले पुढे, तर बघूया बिलामध्ये चिंबोरा आहे काय. हा बघा मित्रांनो, इथे बिल आहे, हा बघा. आणि याच्यामध्ये आपण लोखंडी आकडा टाकणार आहोत या बिलामध्ये आणि बघूया त्याच्यामध्ये आपल्याला चिंबोरा भेटतंय काय तो. आपण शीक टाकणार आहोत आणि चेक करणार आहोत चिंबोरा आहे काय तो, बघूया आहे काय. आणि मित्रांनो चिंबोरा असला का लगेच त्या आकड्याला चावतं, मग आपल्याला समजतं की त्याच्यामध्ये त्याच्या बिलामध्ये चिंबोरा आहे म्हणून. बघूया आहे काय तो. मित्रांनो चिंबोरा आहे, आकड्याला धरलाय चिंबोरा. आता वरती आपण काढणार आहोत, हा बघा. तर बघूया किती मोठा आहे, आंगडा मोठा दिसतंय, तर बघूया. हा बघा मित्रांनो, एक नंबर साईज आहे, वा. तर मित्रांनो पहिलीच बोनी झालेली आहे, मस्त साईजचा चिंबोरा भेटलेला आहे आपल्याला पहिलाच. हा बघा एक नंबर साईज. तर अजून बघूया आपल्याला किती चिंबोरी भेटतात त्या आजच्या व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. हे बघा,
आंग्र नको अरे बाप्पा, असं दाखव.
हा बघा एक नंबर चिंबोऱ्याची साईज,
बस.
वा. काम पच्चीस.
टाक टाक
आता अक्कीमध्ये टाकताव.
नको आखीन मग
तर मित्रांनो हे बघा, आता अक्कीमध्ये टाकता होता चिंबोरा, मस्त साईज भेटलेला मित्रांनो. अक्की खोलता होता, अक्कीमध्ये टाकता. तर अजून बघूया पुढे किती चिंबोरी भेटतात ती.
दमावला रे.
तर चला मित्रांनो पुढे बघूया. इथे पण एक बिल आहे. मेन मेन बिलामध्ये मित्रांनो चिंबोरी भेटतात. ही रोजची बिल आहेत आमची, याच्यामध्ये आम्ही सम्याला येतो आणि भरलेली चांगली चिंबोरी भेटतात या बिलामध्ये. तर आता बघूया ह्याच्यामध्ये भेटतंय काय तो चिंबोरा. तर बिलात टाकतो आपण ना, बघूया भेटतंय काय तो. तर मला वाटतं हाय मित्रांनो, शिगेला चावलाय तो लोखंडी आकड्याला. तर बघूया हाय काय तो मोठा. बहुतेक हाय मित्रांनो, शी हाय बहुतेक. आकड्याला आकड्याला लागतंय मित्रांनो, हाय. बघूया बघूया मित्रांनो. हा बघा दिसतंय, एक नंबर साईज यार, एक नंबर. वा, हे बघा मित्रांनो, एक नंबर साईज आहे.
एक नंबर आहे.
तर दुसरा पण भेटलेला मित्रांनो. ही मेन मेन बिलामध्ये चिंबोरा भेटतात आणि समयाच्या समयाला भेटतं मित्रांनो आपल्याला. आता जोर आहे, जोराचा चिंबोरा भेटलेला आपल्याला, मस्त चिंबोरा.
आंग्र नको मग.
हा बघा मस्त साईज.
शिगला.
तर जाऊन त्याला आपण आखीमध्ये टाकूया. बघा आखीमध्ये टाकलाय. फटाफट आपल्याला दोन तीन चिंबोरी भेटली. हा एक नंबर साईज. तर आता हा बघा इथं पण बिल आहे. आता ह्याच्यामध्ये बघूया आपल्याला भेटतंय का तो. तर इथं पण बिल आहे, हा बघा. तर या बिलामध्ये आहे का बघूया.
ती झाला पाहिजे ते.
तर मित्रांनो हा बघा आलेला आहे चिंबोरा, आकडेला चावतंय. हा बघा बाहेर आलेला आहे चिंबोरा, मस्त साईज आहे याची पण. हा बघा, हा बघा आता आपण आखीमध्ये टाकणार आहोत मित्रांनो. मस्त साईज भेटते आपल्या चिंबोरीची. आणि बिलातली चिंबोरी भरलेली असतात मित्रांनो. बघा अजून पुढे बघूया मित्रांनो किती भेटतात ती चिंबोरी. तर चला पुढे जाऊया. मस्त असं सीन तुम्हाला बघायला भेटतंय. इथे पण बिल आहे आणि ह्या बिलामध्ये बघूया आपल्याला चिंबोरा भेटतंय काय. चिंबोऱ्याचंच बिल आहे, तर बघूया त्याच्यामध्ये आहे काय चिंबोरा. बिल खणताय.
बीळ साफ करतात दोघे आहे का बघा. तर बिल साफ करतात मित्रांनो. ह्याच्यामध्ये या बिलामध्ये चिंबोरा जाऊन बसतं.
लागल.
आणि बघा आपल्या आकड्याला लागलेला आहे चिंबोरा, बघूया किती मोठा आहे.
डगर मोठ्या खतरनाक एक नंबर.
तर हा बघा मित्रांनो, डगरमुठी आलाय.
वा.
तुम्ही याला काय बोलता कमेंट करून नक्की सांगा. आम्ही याला दगडमुठे बोलतो. आपण मित्रांनो खायला एक नंबर लागतं. त्याचा आंगडा बघा किती मोठा आहे, एक नंबर. बघा आता त्याचा आंगडा तोडतो आणि आतमध्ये टाकतो. तर पुढे बघूया अजून किती चिंबोरी भेटतात. पटापट भेटलेले आहेत मित्रांनो आपल्याला चिंबोरी. तर हा बघा इथे पण बिल आहे, त्या बिलामध्ये पण बघूया भेटतंय का चिंबोऱ्या. पाणी पण वटलेलं आहे आणि मस्त समयावर आलेलो आम्ही. या समयाला मस्त चिंबोरी भेटली. तर मित्रांनो हाय तिथे चिंबोरा, हा बघा ही पण मस्त साईज आहे. एवढी साईज पाहिजेच मित्रांनो. हे बघा एक मस्त साईज आहे. आपण आपण अख्खीमध्ये टाकूया.
अक्की दाखव, भरली अक्की.
मस्त चिंबोरी भेटली. वाय हा बघा इथं पण बिल आहे. तर ह्या बिलामध्ये बघूया आहे काय. इथं आताच पाणी वटलेलं आहे इथं. तर इथं बसलाय काय बघू मित्रांनो चिंबोरा. तर मित्रांनो चिंबोरी खायला कोणाला कोणाला आवडतं तर कमेंट करून नक्की सांगा. आम्हाला पण जाम आवडतं, आम्ही रोज खातो चिंबोरी. तुम्ही पण या खायला. आपण एक दिवस अशी रेसिपीची व्हिडिओ बनवू चिंबोऱ्यांची, तुम्हाला दाखवेन मी, नक्कीच दाखवेन नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर बघूया ह्याच्यामध्ये आहे काय चिंबोरा. फुलं नाही निसती मित्रांनो, बिल बुंजालेलं आहे चिंबोरीचा, चिंबोरा बसला नाही त्याच्यात. असू दे, पुढचा बिल बघू आपण.
तर हा बघा इथं मित्रांनो आम्ही पगोली टाकलेली आहे, आम्हाला पडलेली पगोली भेटली आहे. आता पगोली टाकलेली आहे कोणाची तरी होती, तर तिच्यामध्ये पण आपल्याला चिंबोरा भेटलेला आहे मित्रांनो. मस्त साईज आहे चिंबोऱ्याची. एक पगोली आम्हाला पडलेली भेटलेली, तिला घास पण होता, तर तिच्यामध्ये आम्हाला चिंबोरा भेटलेला आहे. हा बघा मस्त साईज आहे मित्रांनो चिंबोऱ्याची, एक नंबर साईज आहे. काम पच्चीस, काम पच्चीस. मित्रांनो हे बघा आता आपल्याला कालवणाची चिंबोरी भेटलेली आहेत मस्त, हे बघा. आणि अजून मित्रांनो पप्पा काढतात चिंबोरी. आणि मित्रांनो बिलातली चिंबोरी भरलेली असतात आणि पकडायला पण बघायला पण मजा येते मित्रांनो. खूप अशी युनिक पद्धत आहे ही. जुन्या कालापासून आमची लोक म्हणजे अशा प्रकारची चिंबोरी पकडतात. अजून आपण बघूया आपल्याला किती चिंबोरी भेटतात ती. तर मित्रांनो व्हिडिओ आपली शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हे बघा मस्त चिंबोरी भेटली, अजून बघूया किती भेटतात. आपण मित्रांनो इथं पण चिंबोरा भेटलाय एक आंगरा, हा बघा मोठा आंगरा, हा बघा आंगऱ्याची साईज बघा मोठी आहे. मित्रांनो हा चिंबोरा बहुतेक लांगाचा चिंबोरा आहे, ह्याची आपल्याला आंगडा भेटलेला आहे, लांगाचा चिंबोरा वाटतंय. आणि बघूया किती मोठा आहे तो मित्रांनो. तर मित्रांनो हा बघा आलेला आहे चिंबोरा, हा बघा एक नंबर साईज आहे मित्रांनो, एक नंबर साईज आहे. लांगाचा चिंबोरा आहे मित्रांनो, मस्त आलाय. एक आंगडा त्याचा पडला आणि एक आंगडा आम्हाला भेटलेला आहे पहिलाच, मस्त साईज आहे वा. तर अजून मस्त चिंबोरी भेटले आहेत मित्रांनो, कालवणाची चिंबोरी भेटलेली आहेत आपल्याला. अजून बघूया. हा बघा मित्रांनो इथं पण बिल आहे आणि या बिलामध्ये आहेत का बघूया चिंबोरी. हा बघा मित्रांनो छोटी साईज आहे चिंबोऱ्याची, असू दे चालेल, छोटी पण चालेल, छोटं पण मस्त लागतं खायला. हा बघा मस्त छोटी साईज आहे. नेक्स्ट व्हिडिओ कुठली बनवून ती कमेंट करून नक्की सांगा. तर हे बघा मित्रांनो आता बीड आम्ही साफ करत आहोत आणि याच्यामध्ये भेटतंय का चिंबोरा बघूया आपल्याला. तर चिंबोऱ्याची साईज मस्त भेटलेत आपल्याला एक एक, तर बघूया याच्यामध्ये भेटतंय काय तो. बघा ओ एक नंबर. हा बघा मित्रांनो हा पण चिंबोरा मस्त आहे, बाहेर काढलेला आहे. हा बघा बघा मित्रांनो, बघा बाहेर फेकला आहे आपण. हा मस्त साईज आहे मित्रांनो, ही बघा तुम्ही पाहू शकता, एक नंबर साईज आहे. सगळे ह्या साईजचे आपल्या बहुतेक तर ह्या साईजचे चिंबोरे भेटलेले आहेत. अजून बघूया किती भेटतात ते. आणि आपण हा अक्कीमध्ये टाकणार आहे. बघा मस्त साईज आहे मित्रांनो, आंगरा निघत नाही. तर आता आंगरा पण निघाला आहे. तर आता आम्ही आखीन टाकता. हा बघा आखीन टाकलाय. अजून बघूया किती भेटतात ते. तर आता आम्ही परत ती एक पगोली टाकून ठेवलेली आहे इथं. ते पगोलीला बघूया चिंबोरा लागतंय का मित्रांनो. खदूल पाणी आहे. आणि हे बघा मित्रांनो, चिंबोरा लागले आहे आपल्याला पगोलीला.
कडक रे, लय मोठा.
हा मित्रांनो काय आहे, कुर्ले आहे मित्रांनो. हे बघा कुर्ले आहे, मस्त साईज आहे कुर्लीची.
अशी वरती दाखव.
कुर्ली आहे ना, आखी पण भरली, फुल भरलंय. आता आम्ही अजून दोन तीन बिल आहेत ते बघता आणि डायरेक्ट घरी मित्रांनो दाखवते तुम्हाला नंतर चिंबोरी किती भेटली ती. तर मित्रांनो खूप मजा आली चिंबोरी वगैरे आणि बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ टाकली. आता आपल्या चॅनलवर व्हिडिओ येत राहतील. परीक्षा होती म्हणून व्हिडिओ काय टाकायला भेटले नाही, तर आता ट्राय करू. आणि आता तर गणपती तर भरपूर अशी मजा येणार आहे आणि त्या पण व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे मी या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो आपल्या चॅनल नवीन असेल तर खरंच चॅनल सबस्क्राईब करा. आता गणपतीत तर आपल्याला भरपूर अशा व्हिडिओ बघायला भेटतील. तर चला मित्रांनो बघूया आपल्याला आता अजून किती चिंबोरी भेटतात. तर मित्रांनो आता आम्ही घरी जातो. ही बघा एक नंबर चिंबोरी भेटलीत, एकदम मस्त साईजचे चिंबोरी आहेत. आणि मित्रांनो चला आता आम्ही घरी जातो. आणि आपल्या चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि भेटूया मित्रांनो पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. हे बघा मस्त चिंबोरी भेटली. तर चला.